हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? BMS BHMS 15% आणि 85% कोट्याबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. पहिल्या राऊंडचा कट ऑफ काय येणार आहे आणि 100% खाली येणार आहे ते देखील तुम्हाला रिझन सांगेल, कशामुळे कट ऑफ खाली येईल आणि कट ऑफ कितीपर्यंत राहील ते देखील सांगेल तुम्हाला, 15% ॲज वेल ॲज 85%. ओके, आता मोस्ट इम्पॉर्टंट आपल्याला काय डिस्कस करायचं आहे, 85%मध्ये किती सीट्स आहेत आणि 15%मध्ये किती सीट्स आलेले आहेत 2024साठी, ते पण पहिल्या राऊंडला किती कॉलेज नवीन येणार आहेत, ॲज वेल ॲज काही कॉलेज आले नाही आहेत, आणखी किती कॉलेज येतील आपण ते देखील डिस्कस करू. त्यानंतर 15%मध्ये विद्यार्थ्यांनी कोणते ऑप्शन कितव्या नंबरला टाकायचे आहेत, कारण की 15%मध्ये रिस्क घ्यायची नाही आपल्याला की ऑप्शन टाकून, म्हणजे तुम्हाला 85%मध्ये जर कॉलेज भेटत असेल तर 15%मध्ये घ्यायची काय गरज आपल्याला, त्या सिनारिओमध्ये आपण ते सर्व ओव्हरऑल डिस्कस करणार आहोत. आणि 15%ची यादी तुम्हाला देणार आहे, यामध्ये काय काय ॲड केलेलं आहे ते देखील तुम्हाला सांगेल. ओके, ओव्हरऑल सर्व आपण आता स्टेप बाय स्टेप डिस्कस करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे, BMS BHMS 85% 15% first राऊंडच्या ऑप्शन बद्दल आपण डिस्कस करणार आहोत, जे की सुरू झालेले आहेत, ॲज वेल ॲज कट ऑफ बद्दल देखील डिस्कस करू. त्यानंतर 15%चा फॉर्म कसा भरायचा आहे, ऑप्शन फॉर्म कसा भरायचा आहे, कोणत्या स्कोअरच्या विद्यार्थ्यांनी किती ऑप्शन टाकायचे आहेत आपण ते देखील पाहू. त्यानंतर नवीन कॉलेज आलेले आहेत ते नवीन कॉलेज आलेले आहेत ते किती आहेत ते पाहू. त्यानंतर सीट्स किती आहेत पाहू आपण दोन्हीमध्ये 15% आणि 85%मध्ये BMS BHMS. त्यानंतर सर्व आपण ते डिस्कस करणार आहोत. त्यानंतर स्कोर, जे विद्यार्थी स्कोअरचे आहेत म्हणजे कोणत्या विद्यार्थ्यांनी कोणत्या स्कोअरच्या विद्यार्थ्यांनी BMS BHMS चे ऑप्शन्स टाकायचे आहेत 15%साठी, पण 15%साठी बरं का, 85%चा काही प्रॉब्लेम नाहीये, मेन डिस्कशन आहे 15%साठी. ओके, आता स्टेप बाय स्टेप पाहू. ठीक आहे, सो गाईज आता आपण BMS 85% government private 15% private आपण आहे ना कट ऑफ पाहणार आहोत गव्हर्नमेंट प्रायव्हेटचा आणि 15%चा पण. ठीक आहे, त्यानंतर गाईज आताच क्लिअर करतो, गव्हर्नमेंट BMS चा कट ऑफ खूप हाय जाणार आहे, ते मी तुम्हाला सांगेल कशामुळे. आणि सो गाईज गव्हर्नमेंटचा कट ऑफ हा हायच जाणार आहे, प्रायव्हेटचा कट ऑफ 85% असो किंवा 15% असो, कट ऑफ हा खाली राहील. लक्षात, ते कशामुळे ते पुढे सांगेल तुम्हाला. ठीक आहे, फर्स्ट गाईज BMS private 85% बरं का, BMS private 85% यामध्ये टोटल आपले BMS चे कॉलेजेस आहेत 97, टोटल 97 BMS चे कॉलेजेस आहेत, पण यामध्ये 95 कॉलेजेस ऍड झालेले आहेत. ब्राउचरमध्ये 93 दाखवत आहे आणि सेट मॅट्रिक्समध्ये 95 कॉलेज दाखवत आहे. ऑल कॉलेज पहिल्या राऊंडला ऍड झाले बरं का, ऑल कॉलेज पहिल्या राऊंडला ऍड झाले, त्यामुळे कट ऑफ हा खाली येणार. जे की तुमच्या काउन्सिलरने तुम्हाला सांगितलं होतं 370, 380, 390 एवढा कट ऑफ नाही राहणार. मी अगोदरच पासून सांगत होतो तुम्हाला एवढा कट ऑफ कधी राहत नाही आणि यावर्षी देखील राहणार नाहीये. रिझन काय आहे, पहिल्या राऊंडला सर्व कॉलेज आलेले आहेत. दरवर्षी काय होतं, काही कॉलेज पहिल्या राऊंडला, काही कॉलेज दुसऱ्या राऊंडला, काही कॉलेज तिसऱ्या राऊंडला, पण पहिल्या राऊंडला सर्व कॉलेज आल्यामुळे कट ऑफ तेवढा जास्त राहणार नाहीये. आता सांगतो कट ऑफ खालीच राहील. ओके, त्यानंतर सीट्स किती आहेत 85%साठी? सीट्स किती आहेत? 6173 BMS साठी सीट्स आहेत प्रायव्हेटच्या. ओके, 4 नवीन कॉलेज आलेले आहेत, 4 नवीन कॉलेज आलेले आहेत. ओके, त्यानंतर 3 ते 7 BMS चे नवीन कॉलेज लवकरच येतील. 3 ते 7 कन्फर्म आहे गाईज, 3 ते 7 BMS चे कॉलेज लवकरच येतील. एक साधारणतः दुसऱ्या किंवा तिसऱ्या, जास्तीत जास्त चौथ्या राऊंड पर्यंत ते येतील. ओके, आलं लक्षात? त्यानंतर गव्हर्नमेंटचा कट ऑफ हाय राहणार, गव्हर्नमेंटचा कट ऑफ हाय राहणार. रिझन काय आहे? MBBS विद्यार्थ्यांनी गव्हर्नमेंटचा फॉर्म भरलेला आहे BMSचा. 570, 580, 590 वाला विद्यार्थी गव्हर्नमेंटचे ऑप्शन टाकलेले आहेत BMS साठी. आलं लक्षात? किती? 570, 506, म्हणजे बघा ना तुम्ही 500 ते 590च्या आतल्या विद्यार्थ्यांनी BMS चे ऑप्शन टाकलेले आहेत. त्यामुळे पहिल्या राऊंडचा BMS चा गव्हर्नमेंटचा कट ऑफ हा हाय राहणार आहे MBBS विद्यार्थ्यांनी फॉर्म भरल्यामुळे. ठीक आहे, त्यानंतर प्रायव्हेट BMS चा कट ऑफ. आता प्रायव्हेट BMS चा कट ऑफ किती राहील आता सांगतो तुम्हाला. प्रायव्हेट BMS चा कट ऑफ पहिल्या राऊंडसाठी 340 ते 355च्या आत राहील. किती? 340 ते 355च्या आत राहील पहिल्या राऊंडचा कट ऑफ BMS private साठी. आलं लक्षात? त्यानंतर BHMS चे 60 कॉलेज आहेत टोटल, 60 कॉलेजेस आहेत BHMS साठी बरं का, होमिओपॅथीसाठी. पण पहिल्या राऊंडसाठी फक्त 36 कॉलेज आलेले आहेत, फक्त 36 कॉलेज आलेले आहेत BHMS साठी. आणि यामध्ये 2386 सीट्स आहेत 85% कोट्यासाठी. किती? 2386 सीट्स आहेत 85% कोट्यासाठी, जे की 36 कॉलेजेसमध्ये आहेत. गाईज, खूप मायनॉरिटीचे कॉलेज आहेत, काय करू शकतो आपण. ओके, त्यानंतर BHMS चा कट ऑफ आहे ना 270 प्लस राहू शकतो, 270 प्लस राहू शकतो BHMS चा कट ऑफ, कारण की कमी कॉलेज आलेले आहेत आणि पहिल्या राऊंडला जास्त विद्यार्थी एक्सपेरिमेंट नाहीत करत, त्यामुळे आहे ना पहिल्या राऊंडचा कट ऑफ 370 राहू शकतो. गव्हर्नमेंटचा जास्त राहील पण प्रायव्हेटचा जास्त राहू शकतो. ओके, त्यानंतर गाईज फ्री एक्झिट आहे, फ्री एक्झिट आहे बरं का, 85%ला फ्री एक्झिट आहे. त्यामुळे साधारणतः आहे ना खूप विद्यार्थी सीट सोडणार, खूप विद्यार्थी पहिल्या राऊंडसाठी सीट सोडणार आहेत एक्सपेरिमेंटसाठी. मी स्वतः माझ्या विद्यार्थ्यांचे 200 विद्यार्थी आहेत, त्यामधले 150 विद्यार्थ्यांचे मी स्वतः सर्व ऑप्शन टाकून दिले. सर्व पहिल्या राऊंडला फ्री एक्झिट घ्यायच्या, कोणता विद्यार्थी कुठपर्यंत जाणार आहे ते पाहायचं आहे, त्याच्यामुळे मी सर्वांचे ऑप्शन मी स्वतः टाकून दिले आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ लेट करत आहे. ओके, एक साधारणतः 70% विद्यार्थी आहे ना फ्री एक्झिट घेतील, फ्री एक्झिट घेतील 70%. कुणी घेत नाही काही पहिल्या राऊंडला ऍडमिशन, जे काय असेल दुसऱ्या राऊंडला जर त्यांच्या आवडीचं कॉलेज भेटलं तर तेच विद्यार्थी पुढे जातील, दुसरं काही नाहीये. आलं लक्षात? त्यानंतर यानंतर आपण डिस्कस करणार आहोत BMS 15% private BHMS option फॉर्मचे आपल्याला कसे भरायचे आहेत. तुम्हाला ऍडवाइस देतो मी आणि काही टिप्स देतो तुम्हाला मी, ते ऑप्शन फॉर्म कसे भरायचे आहेत 15%साठी, कारण की हा व्हिडिओ ओव्हरऑल 15%साठीच मी तयार करत आहे. ओके, फर्स्ट गाईज, BMS 15% मध्ये कॉलेजेस आलेले आहे, म्हणजे जे तुमचं सेट मॅट्रिक्स आलेलं आहे 15%साठी, यामध्ये 95 कॉलेज आहेत. यामध्ये 95 कॉलेज आहेत, 4 नवीन कॉलेज आहेत. यामध्ये सीट्स आहेत 1088. किती? 1000 सीट 88 सीट्स आहेत. मी काय म्हणलो होतो तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये, जर 73 कॉलेज आले, 73 कॉलेज आले तर किती सीट्स राहणार? 741 ते 750. पण सर्वच कॉलेज आल्यामुळे या ठिकाणी सीट्स किती आहेत? 1088, 1088 म्हणजेच एक साधारणतः 300च्या पुढच्या विद्यार्थ्यांच्या आशा वाढलेल्या आहेत, 300 पुढच्याच्या आशा. कारण की यामध्ये 85% मध्ये जे विद्यार्थी सीट भेटत असेल ते विद्यार्थी यामध्ये पार्टिसिपेट नाहीत करत जास्त. ओके, त्यानंतर गाईज आता कट ऑफ सांगतो मी तुम्हाला. कट ऑफ 15%चा कट ऑफ सांगतो बरं का, 85चा सांगितलं, आता 15%चा. गाईज 15%चा कट ऑफ आहे ना 330 ते 350च्या आत राहू शकतो बरं का. 330 ते 350च्या आत राहील BMS साठी. ओके, प्रायव्हेट BMS साठी 330 ते 350च्या आत राहील. आता तुम्ही कमेंटमध्ये काही बोला, काही प्रॉब्लेम नाहीये. 15 तारखेला, सॉरी 14 तारखेला रिझल्ट आहे आणि त्यानंतर मी तुम्हाला कट ऑफ सांगेलच. आता बोलायचं तुम्ही बोलू शकता, काय प्रॉब्लेम नाहीये. पण मी जो कट ऑफ सांगतो त्याच्या आसपासच राहतो बरं का, जास्त हाय पण नाही आणि जास्त हे पण नाही. फक्त स्पेशल रिझर्वेशन मध्ये चुकलेला आहे, I agree. पण बाकीचा कट ऑफ मध्ये एक साधारणतः आहे ना, पहिल्या राऊंडवरती तुम्ही जज नका करू. ओके, त्यामुळे हा कट ऑफ राहू शकतो आणि राहील पण 330 ते 350च्या, कारण की 307 होता गेल्या वर्षी, तर एवढा कट ऑफ नाही वाढणार. सर्व कॉलेज आलेले आहेत, सर्व कॉलेजला मान्यता भेटलेली आहे आणि त्यामुळे सर्व कॉलेज आपल्या काउन्सिलिंगमध्ये ऍड झालेले आहेत, त्याच्यामुळे कट ऑफ जास्त वाढणार नाहीये. आता रिझन काय आहे, कशामुळे कट ऑफ वाढणार नाही ते तुम्हाला डिस्कस करेल. ओके, त्यानंतर BHMS 15% साठी, BHMS 15% साठी कॉलेज आहे 36. मी अगोदर सांगितलं तुम्हाला कॉलेज आहे 36, पण 15% मध्ये सीट्स आहेत 424. किती आहेत सीट्स? आहेत 424. आता ऑप्शन कसे भरायचे आहेत 15% मध्ये, ज्या विद्यार्थ्यांना BHMS करायचे आहे त्या विद्यार्थ्यांसाठी बरं का. BHMS च्या विद्यार्थ्यांना जे विद्यार्थी इलिजिबल आहेत बरं का, इलिजिबल आहेत, जे विद्यार्थी इलिजिबल आहेत, कारण की या ठिकाणी इलिजिबल विद्यार्थी पहिल्या 3 राऊंड पर्यंत लागणार नाही, पण या ठिकाणी आहे ना इलिजिबल ते 250च्या आतले जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना 36 पैकी जे कॉलेज पाहिजे ते टाका गाईज, काही प्रॉब्लेम नाही. इन केस तुमच्या आवडीचं का असणार ते कॉलेज टाका, ते तुम्हाला पण या ठिकाणी पॉसिबल आहे. 424 जागा आहेत आणि प्रॉब्लेम काय माहिती आहे का, या ठिकाणी जास्त BHMS चे विद्यार्थी ऍडमिशन घेत नाहीत, कारण की 85% मध्ये जर त्यांचं एज्युकेशन फ्री होत असेल तर या ठिकाणी त्याने पैसे भरून आपलं ऍडमिशन घेणार नाहीत किंवा अर्धी फीस भरून, कारण की मुलींसाठी GR आलेला आहे, त्यामुळे या ठिकाणी कमी प्रमाणात विद्यार्थी जातील. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना आवडीचे कॉलेज पाहिजे असेल, लाईक पुणे, नाशिक, कोल्हापूर, तुम्हाला जे हवे आहे ते यामध्ये तुम्हाला पॉसिबल आहे. त्यामुळे 250च्या आतल्या विद्यार्थ्यांनी तुम्हाला जे टाकायचे ते टाकू शकतात.
आणि 250च्या पुढच्या विद्यार्थ्यांनी तुम्हाला जे पाहिजे म्हणजे पाहिजेच, सिटीमधला असेल किंवा जवळचा आसपासला जवळचा असेल, ते जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता. ओके, आलं लक्षात? हे झालं BHMS. 15% registration. आता 15%, आता मी कट ऑफ का खाली राहील ते सांगतो तुम्हाला. 15% रजिस्ट्रेशन 3335 झाले आहेत पहिल्या राऊंडसाठी. किती? 3335 पहिल्या राऊंडसाठी झाले. मी गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. पण प्रॉब्लेम काय, यावेळेस सर्व कॉलेजेस आलेले आहेत, सर्व कॉलेजेस आलेले आहेत. त्यामुळे 1000 ते 2000च्या आतले एक SML बघा, स्टेट मेरिट लिस्ट आपली, 1 पासून ते 2000च्या आतले जे विद्यार्थी आहेत ते आहे ना BMS साठी प्रयत्न करणार, BMS साठी राहणार ते. आणि रिमेनिंग जे विद्यार्थी राहतील ते BHMS साठी त्यांना पाहिजे असेल. आणि त्यामध्ये BMS चे पण राहणार, पण त्यांना BMS नाही भेटणार, लाईक 320च्या खालचे विद्यार्थी. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर SML list म्हणजे स्टेट मेरिट लिस्ट. हा स्टेट, आता हे मोस्ट इम्पॉर्टंट बरं का. आता कट ऑफ का खाली ते सांगतो तुम्हाला मी क्लिअर आणि प्रूफ वाईज, रिझन काय ते देखील सांगतो तुम्हाला. 1 ते 400, आता SML जी लिस्ट आलेली आहे तुमची, 1 ते 400च्या आतले जे विद्यार्थी आहेत त्यांची ऑल इंडिया रँक पहा तुम्ही, त्यातली ऑल इंडिया रँक पहा, खूप वरी आहे त्यांची ऑल इंडिया रँक खूप वरी आहे. ते विद्यार्थी काय करणार, BMS चे टॉपचे 10 कॉलेज टाकणार, फक्त टॉपचे 10च कॉलेज टाकणार, दुसरे काय नाही, टॉपचे 10 कॉलेज टाकणार. या ठिकाणी काय होणार, BMS चे 10 टॉपचे कॉलेज टाकणार विद्यार्थी, त्यामुळे आहे ना चान्सेस वाढतात तिकडचे, म्हणजे 1 ते 400 विद्यार्थी टॉपसाठी जाणार. ओके, त्यानंतर 400 ते 600 SML असलेले विद्यार्थी, 400 ते 600च्या आतले SML असलेले विद्यार्थी, त्यांना जे सिटीमधले कॉलेज पाहिजेत ते तेच टाकणार, त्यांना जे पाहिजे तेच टाकणार. एक साधारणतः 5 ते 6, किती 5 ते 6, जाऊ 30 कॉलेज गेले, हे विद्यार्थी 30 कॉलेजमध्ये अडकणार. वरी की खाली राहिले किती आपले एक साधारणतः 63 ते 73 कॉलेज राहिले, 63 ते 73 कॉलेज. मग त्या विद्यार्थ्यांना खालचे विद्यार्थी ऍड करणार, खालचे विद्यार्थी म्हणजे किती, 600च्या खालचे विद्यार्थी, 600 ते 200च्या 2000च्या आतले, त्यामुळे त्यांचा कट ऑफ खाली येणार, त्यामुळे त्यांचा कट ऑफ खाली येणार. म्हणून मी काय म्हणतो तुम्हाला, 330 ते 350चा कट ऑफ राहील. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर 15% कॉलेजची लिस्ट. आता काय, आता तुम्ही 15% ऑप्शन टाकणार, 13 तारीख आहे, ज्या विद्यार्थ्यांनी टाकले ते एडिट करू शकतात. हा, 15% यादी मी तुम्हाला आहे ना दुपारी 2 वाजेपर्यंत देईल, 2 वाजेपर्यंत देईल तुम्हाला यादी. काय कुठलेही चार्जेस नाहीत, आपला ग्रुप जॉईन करा, ग्रुपमध्ये तुम्हाला आहे ना 15% यादी देऊन टाकेल. आणि ती कशी यादी भेटणार आहे तुम्हाला, rank wise, city wise, fees wise आणि सीट्स वाईज, या चार मध्ये. सो गाईज, मी तुम्हाला कॉलेजची यादी कशी देणार आहे, रँक वाईज, सिटी वाईज आणि फीस वाईज आणि सीट्स वाईज, जी की 15% मध्ये डिस्ट्रीब्यूट केलेल्या सीट्स आहेत. या पद्धतीने तुम्हाला 15% यादी 2 वाजेपर्यंत भेटेल, 2च्या नंतर भेटेल, काही प्रॉब्लेम नाहीये. त्यानंतर देखील तुम्ही ऑप्शन टाकू शकता, कारण की 13/9/2024 ही लास्ट तारीख आहे 15%साठी. त्यामुळे कुठल्याही प्रकारची घाई करू नका या काउन्सिलिंगमध्ये. 15%च्या 85%ला जे तुम्हाला टाइमपास करायचे ते करा, काय प्रॉब्लेम नाही. 15%चा मात्र डिसिजन आहे, विचार करून काउन्सिलिंग करा. ओके, इन केस गाईज आता लास्ट तुम्हाला ऑप्शन फॉर्मसाठी काही मदत हवी असेल तर तुम्ही मला विचारू शकता कॉल करून किंवा कमेंटमध्ये. कमेंटमध्ये तर नका विचारू, कमेंटमध्ये वाटलं तर टाईप करून ठेवा, मी सांगेल तुम्हाला संध्याकाळी. पण तुम्हाला लगेच पाहिजे असेल तर तुम्ही मला कॉल करून डिस्कस करू शकता, कारण की हा आपला इम्पॉर्टंट टॉपिक आहे. यामध्ये तुम्हाला हे ना ऑप्शन कोणते टाकायचे आहेत आणि कसे टाकायचे आहेत मी तुम्हाला त्यामध्ये सांगेल, कारण की कॉलेजेस तुम्हाला तेवढे माहीत नाही आहेत की कॉलेजेस कसे आहेत, आणि मला देखील माहीत नाही आहेत, मला देखील माहीत नाही आहेत कॉलेज कसे आहेत. पण एक साधारणतः तुमच्यापेक्षा 10 ते 20% मला थोडेसे कॉलेजेस माहीत आहेत, त्या पद्धतीने मी तुम्हाला त्या ठिकाणी गायडन्स करू शकतो. आणि कुठल्याही टेन्शन घ्यायची गरज नाही विथ गाईज, कुठल्याही प्रकारचं टेन्शन घेऊ नका. तुम्हाला जर तुमचे काउन्सिलर सांगतील नसतील, तुम्ही काउन्सिलिंग लावली असेल नसेल, आपल्यातर्फे तुम्हाला सर्व फ्री ऑफ कॉस्ट आहे, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. गायडन्स देखील पाहिजे असेल तुम्ही मला 100% कॉल करून विचारू शकता. गाईज आता प्लीज रिक्वेस्ट आहे, जर कॉल लागत नसेल किंवा बिझी येत असेल तर सॉरी हा, कारण की मी दुसऱ्या विद्यार्थ्यांसोबत बिझी राहिला. म्हणजे खूप विद्यार्थी चिडतात सर कॉल उचलत नाहीत म्हणून. सो काही प्रत्येक माणूस फ्री नसतो. आता सध्या तर आपले काल मला 85%चे ऑप्शन फॉर्म होते, त्यामुळे खूप जणांचे कॉल उचलले नाहीत. आजच्या डेटमध्ये तुम्ही मला कॉल करून डिस्कस करू शकता. ओके, काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, माझ्या नंबरवरती कॉल करून डिस्कस करा. ऑप्शन 15%चे कसे टाकायचे आहेत, कोणते कॉलेज कितव्या नंबरला ठेवायचे आहेत, मोस्ट इम्पॉर्टंट आहे. ओके, आणि शेवटी तुमचं म्हणण्यानुसार तुम्हाला जे जसे हवे तसे कॉलेज टाका. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.